नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. The live weather YouTube चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज महाराष्ट्रभरावर पावसाचा जोर कसा असणार आहे, कोणत्या भागांमध्ये मुसळधार अतिमुसळधार पावसाचा जोर असणार आहे, या संदर्भातले अपडेट्स आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहोत. सध्या या सॅटेलाईट इमेजमध्ये आपण पाहू शकता महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये ढगाळ परिस्थिती आहे आणि काही भागांमध्ये सकाळपासूनच पावसाचे ढग सक्रिय झालेले आहेत. सध्या एक डिप्रेशन लवकरच आपल्याला मध्य प्रदेशच्या भागावर पाहायला भेटू शकते आणि एक लो प्रेशर झोन सध्या आता वेलमार्क लो प्रेशर झोन सध्या इथे वेस्ट बेंगॉल आणि त्याच्या आसपासच्या परिसरामध्ये बनलेला आहे. सध्या एक ट्रफ बनलेली आहे इकडे महाराष्ट्रापासून केरळच्या भागांपर्यंत ऑफशोअर ट्रफ बनलेली आहे आणि या सर्व हवामान प्रणालीच्या मधात राज्यामध्ये सध्या अनेक ठिकाणी आज मुसळधार पाऊस पाहायला भेटू शकते. मित्रांनो, पुढच्या तीन दिवसाचा जर आपण hawaman andhaj तुम्हाला दाखवला न्यूमरिक डेटा मॉडेलच्या माध्यमाने, तर यामध्ये तुम्ही पाहू शकता पुढच्या चोवीस तासांमध्ये उत्तर मध्य महाराष्ट्रात मुसळधार अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. यामध्ये नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव आणि तसंच छत्रपती संभाजीनगरपर्यंत आज मुसळधार पाऊस पडू शकते. पश्चिम विदर्भामध्ये काही ठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकते. बुलढाणा, अकोला, वाशिमच्या आसपासच्या भागांमध्ये काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडू शकते. इकडे जर आपण नागपूर, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूरचा भाग बघितला तर या भागातही आज पाऊस होण्याची शक्यता, इंटेन्सिटी कमी असणार आहे, पण हलका ते मध्यम पाऊस आपल्याला विदर्भाच्या भागांमध्ये आज पाहायला भेटू शकते. बाकी कोकण किनारपट्टीचा अनेक भागांमध्ये आज मुसळधार पाऊस पडू शकते. इकडे मुंबई, पाय पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या भागांमध्ये आज मुसळधार पाऊस होऊ शकते अशी शक्यता दिसत आहे. घाटकोपऱ्याच्या भागांमध्येही आज मुसळधार पाऊस पडू शकते आणि दक्षिण पश्चिम महाराष्ट्रामध्ये आज हलका ते मध्यम तर काही ठिकाणी हलक्या पावसाची सरी आपल्याला पाहायला भेटू शकतात अशी शक्यता इकडे पुणे, नगर आणि सातारा, सांगली तसंच इकडे धाराशिव, लातूर आणि नांदेडच्या भागांमध्ये असणार आहे. या भागात आज आपल्याला हलका मध्यम काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता दिसणार आहे. येणाऱ्या चोवीस तासानंतरची जर आपण स्थिती बघितली तर सव्वीस तारखेला राज्यामध्ये आपल्याला पावसाचा जोर कमी होताना दिसणार आहे. उत्तर मध्य महाराष्ट्रामध्ये धुळे, नंदुरबार, नाशिकतील काही भागांमध्ये मुसळधार पाऊस उद्यासुद्धा पाहायला भेटू शकते, पण इंटेन्सिटी वाईज आजपेक्षा उद्या कमी होऊन जाईल. आणि इकडे कोकण किनारपट्टीमध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला मुंबईपासून रायगड, रत्नागिरीच्या भागांपर्यंत पाहायला भेटू शकते. बाकी राज्यामध्ये विखुरल्या स्वरूपात पावसाचे सरी मेघगर्जनेसोबत स्थानिक पातळीवर ढगाळ वातावरण तयार होऊन पाऊस पाहायला भेटू शकते आणि इंटेन्सिटी पावसाची सर्वच भागामध्ये कमी होणार आहे. त्यानंतर जर आपण सत्तावीस तारखेवर आलं तर सत्तावीस तारखेला राज्यामधून पावसाचा जोर ओसरणार आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये स्थानिक वातावरण जर की तयार झाला तर पाऊस होईल, अन्यथा कोरडे वातावरण असणार आहे आणि हा पाऊस स्थानिक वातावरणावर अवलंबून असणार आहे अशी शक्यता सत्तावीस तारखेला असणार आहे. अठ्ठावीस तारखेला जर आपण बघितलं तर अठ्ठावीस तारखेला एक नव्याने वेदर सिस्टम बंगालच्या उपसागरामध्ये उभरू शकते अशी शक्यता दिसत आहे आणि या वेदर सिस्टममुळे येणाऱ्या एकोणतीस तीस तारखेला विदर्भामध्ये परत पावसाला सुरुवात होऊ शकते असे आपल्याला अंदाजे सध्या न्यूमेरिक डेटा मॉडेल देत आहेत.
मित्रांनो, पुढील चोवीस तासांमध्ये इकडे नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक तसंच छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, अमरावती या भागात काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पाहायला भेटू शकते. हलका ते मध्यम ते मुसळधार पाऊस होण्याची शक्यता या भागांमध्ये पुढच्या चोवीस तासांमध्ये असणार आहे. तसंच इकडे जर आपण वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोलीचा भाग बघितला तर या भागामध्ये विखुरल्या स्वरूपात काही भागात मुसळधार पाऊस तर काही भागात हलक्या पावसाची सरी दिवसभरात आपल्याला पाहायला भेटू शकतात. तसंच इकडे जर आपण पुणे, नगर आणि जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, साताराचा भाग बघितला तर या भागात विखुरल्या स्वरूपात पावसाची सरी पाहायला भेटू शकतात. काही ठिकाणी काही वेळासाठी जोरदार पावसाची सरीसुद्धा आपल्याला पाहायला भेटू शकतात. काही जिल्ह्यांमध्ये विजेच्या कडकडाटासोबत सुद्धा पाऊस होऊ शकते अशी शक्यता आहे. तसंच पालघर, मुंबई, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गच्या भागांमध्ये हलक्या ते मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पावसाची सरी पुढच्या चोवीस तासांमध्ये पाहायला भेटू शकतात. खास करून पालघर, मुंबई आणि रायगडच्या भागांमध्ये अतिमुसळधार पाऊस काही काही भागांमध्ये पाहायला भेटू शकते पुढच्या चोवीस तासांमध्ये. ठाणेच्या भागात अशी परिस्थिती पुढच्या चोवीस तासांमध्ये आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता दिसत आहे. गोव्याच्या भागात आज काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढच्या चोवीस तासासाठी दिसत आहे. तर या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन आले असाल तर नक्कीच असे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.